नमस्कार मंडळी, मी रुचिरा पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज ॲक्च्युली मी आली आहे रुंबोडीमध्ये. अकोलाच्या जवळ हे एक गाव आहे रुंबोडी म्हणून, खूप सुंदर गाव आहे. इकडचा आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप सुंदर आहे आणि आजूबाजूला देवळ देऊळ, आजूबाजूचा निसर्गरम्य वातावरण खूप सुंदर असं वाटतं इथे आल्यावरती. आणि इथे आम्ही ॲक्च्युली एका शॉर्ट फिल्मच्या शूटसाठी आलो होतो, म्हणून म्हटलं की तुम्हाला भेटूया माझ्या कलाकारांना सुद्धा आणि इकडचं परिसरसुद्धा बघा आहे की नाही छान. सो भेटूया माझ्या कलाकारांना. Guys please come. So हे सर्व आहेत जे माझ्याबरोबर काम करत होते. आणि आता आपली येणारी आगामी शॉर्ट फिल्म कोणती आहे शुभम?
ती एक भेट.
भेट.
<laughs> तर ती एक भेट ही शॉर्ट फिल्म अतिशय भावनिक, सुंदर आणि एका नाजूक विषयावरती आहे आणि ती साकारली आहे आम्ही दोघांनी आणि प्लस बरोबर आहे आमच्या अमेय.
येस. सर आणि सर
ठीक आहे, सर तर आहेतच, ऑलवेज ते असतात, पण अमेय सुद्धा आहे.
येस,
आम्हा तिघांनी ही फिल्म छान अशी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे आम्ही. सो तुमच्या प्रक्रि प्रतिक्रिया आम्हाला नक्की सांगा आणि तुम्हाला सांगा तुम्हाला कसं वाटलं. शुभम, तुला कसं वाटलं?
खूप छान. सामाजिक तत्वावरती प्रत्येकाच्या जीवनामध्ये असा प्रसंग येत असतो आणि प्रत्येकाने ही फिल्म बघितली पाहिजे Sachin Ruchira चॅनलवरती.
हां, अमेय तुला काय वाटलं?
खूप चांगला एक्सपिरियन्स होता आणि टॉपिकच खूप छान आहे, सर्वांनी बघितला पाहिजे.
अच्छा सर,
अ, जसं की तुम्हाला सांगितलं की अ, जी शॉर्ट फिल्म आम्ही आमची येते तिचं नाव आहे ती एक भेट. आणि खो जसं की सर्वांनी पण सांगितलं, विषय खूप छान आहे आणि सर्वांच्या जवळचा आहे. तुम्ही जर बघितला तुम्हाला नक्कीच तो आवडेल. सो लवकरच ही शॉर्ट फिल्म तुम्हाला अ, पाहण्यासाठी Sachin Ruchira या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल. आणि यापूर्वीचंही आमचं काम तुम्ही पाहू शकता. त्या त्या खूप साऱ्या शॉर्ट फिल्म आम्ही अ, केलेल्या आहे, बनवलेल्या आहे. तर त्याही त्याही तुम्ही बघा आणि आमची ही ती एक भेट ही नक्की आवर्जून बघा.
ती एक ती एक भेट ॲक्च्युली इकडच्या रुंबोडीच्या गावकऱ्यांचं खरंच खूप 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 मनापासून धन्यवाद की त्यांनी आम्हाला इथे येऊन ही शॉर्ट फिल्म करायला दिली आणि इतक्या सुंदर गावामध्ये ही शॉर्ट फिल्म आम्ही केली. सो इकडचा एक्सपिरियन्स एकदम सुंदर होता. इथे आल्यावरती मस्त थंड हवा आणि खूप सारी शांतता. सो हा एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर करावासा वाटला, म्हणून म्हटलं की का नाही इथे येऊन एखादं व्लॉग करूयाच तुमच्यासाठी खास. सो म्हणून मुद्दामून तुमच्यासाठी हा व्लॉग घेऊन आली होती. आणि नेहमीप्रमाणेच असेच माझ्याबरोबर कनेक्टेड राहा, तुमचं प्रेम असंच असू द्या आणि तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.